रवी गायकवाड यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करताच सोलापुरात त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. पक्षप्रवेशावेळी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंखे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, यशपाल सोनकांबळे, यशवंत इंगळे, चंद्रकांत शिंगे, राजकुमार वाघमारे आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना रवी गायकवाड म्हणाले, पक्षश्रेष्ठी जे ठरवेल तेच करणार असून श्वासात श्वास असेपर्यंत वंचित बहुजन आघाडीतच राहणार. तसेच माध्यमांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल त्यांनी प्रसारमाध्यमांचे आभार मानले.
मी काल 13 तारखेला बाळासाहेब आंबेडकर यांच्या राहत्या घरी गेलो होतो आणि माझा प्रवेश बाळासाहेबांच्या हातून झाला. त्यांनी माझा शाल घालून माझा सत्कार केले आणि मी बाळासाहेबांना सांगितलं की मी आता राहिलेलं सर्व आयुष्य वंचित बहुजन आघाडीसाठी मी काम करणार आहे आणि बाकी कुठलं काय माझं बोलणं झालं नाही, तेवढा वंचित प्रवेश झाला.
आणि आता जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक येणार आहे त्याच्या दरम्यान बाळासाहेबांसोबत काय बोलणं वगैरे झालंय?
नाही, ते काय झालं नाही बोलणं. बाळासाहेबांनी काम करा म्हणले, येणाऱ्या महापालिकेच्या जवळ दिवस आल्यानंतर आपण परत एकदा बसणार आहोत म्हणले, म्हणजे त्यामुळं काय बोलणं झालं नाही.
आणि किती सीट वगैरे लढवायचं वगैरे काही बोलले का त्याबद्दल आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
आता त्यांचं तर म्हणणं असं आहे, इथं काँग्रेसचे युती होण्याची शक्यता आहे. आता काँग्रेसच्या माध्यमातून आता युती झाल्यानंतर तेव्हा वाटेघाटे होतले. आता हे लोक वरिष्ठ लोक आहेत, सोमनाथ साळुंके सर म्हणून आहेत, त्यांनी प्रभारी आहेत तिथले आणि त्यांनी ते निर्णय घेतले.
आणि आपल्यासोबत अजून किती जण येणार आहेत हे तुम्हाला काही कल्पना आहे?
आता माझ्यासोबत तर 1500 कार्यकर्ते माझ्यासोबत आलेले आहेत पक्षात. अनेक अनेक जे लोक थांबले आहेत त्यांचे मी का आज तर सकाळी आलो, आता इथून एक 4-5 दिवस झाल्यानंतर त्यांच्या गाठ्या बिट्या घेऊन त्यांना बोलून काय करतात ते बघायचं.
म्हणजे आता तुमची तयारी झाली असं म्हणावं लागेल सध्याला.
तयारी म्हणजे 3 वर्षापूर्वीच झालेली आहे. ज्या दिवशी अमित शहानं बोलला बाबासाहेबबद्दल आणि चंद्रकांत पाटलानं बोलला बाबासाहेबबद्दल, तेव्हाच माझी मानसिकता तयार झाली की मला ही पार्टी सोडायची आहे आणि मला वंचित जायचं आहे.